शिवपुराणातील शनिप्रदोषाचे विशेष असे दहा प्रभावी उपाय आपल्या प्रत्येक संकटावर. शनिदेवाची उपासना केल्यास त्याचे सर्व त्रास आणि समस्या नक्कीच दूर होतात आणि शनीचा कोप, शनीची साडेसाती किंवा ठेय्याचा प्रभाव कमी होतो. याचा अनुभव भाविक स्वतः घेऊन दुसऱ्याचे त्रास कमी करू शकतो. असे मानले जाते की प्रदोष काळात शंकर साक्षात शिवलिंगावर अवतरतात, म्हणून यावेळेस शंकराचे स्मरण करून त्यांची पूजा केल्याने चांगली फलप्राप्ती होते. उपाय नंबर एक, जीवनातील सगळे मार्ग बंद झाले असेल, संपदा येत नसेल, शनिप्रदोषाच्या सायंकाळी सूर्यास्तानंतर भगवान शिवाच्या मंदिरात जावे. सोबत आठ तुपाचे दिवे घेऊन जावे. भगवान शिवावर थोडेसे काळे तीळ अर्पण करावे. नंतर जल समर्पित करावे. पहिला दिवा भगवान शिवाच्या समोर लावावा. बाकी दिवे आपल्या मागे पुढे आपल्या आसपास लावावे. नंतर काळे तीळ आपल्या आसपास टाकावे आणि भोले बाबाला विनंती करावी, बाबा आज शनिप्रदोष आहे, माझे सगळे मार्ग मोकळे करा. नंबर दोन, शनिवारी जो प्रदोष पडतो त्या दिवशी भगवान शिव शमीच्या वृक्षाखाली असतात. शमी प्रदोष शनिप्रदोष सुख शांती देणारा असतो. नंबर तीन, शनिप्रदोषाच्या दिवशी शिवमंदिरात संध्याकाळी जावे. एका वाटीत मोहरीचे तेल न्यावे व शिवलिंगावर अर्पण करावे आणि बेलपत्र वाहताना शिवलिंगावर त्रिपुंड काढावे आणि आपल्या करंगळी शेजारील बोट शिवलिंगाला टच करून ठेवावे आणि आपली मनोकामना भोलेबाबांना सांगावे. नंबर चार, शनिप्रदोषाच्या दिवशी स्वयं शनिदेव स्वतः शिवशंकरांना भेटायला येतात. आपल्या कुंडलीत जेवढे ग्रह कष्ट देतात त्यांना शनिदेव शांत करतात. शंकराच्या मंदिरात अवश्य त्या दिवशी एक दिवा लावा. तेथे लावता आला नाही तर घरी शिवलिंग असते, तिथे अवश्य एक दिवा लावा. शनी महाराज आपल्या जीवनात सुख प्रदान करतील. नंबर पाच, शनी प्रदोषाच्या दिवशी जातकाने सकाळी लवकर उठून स्नान करावे आणि पूजा करावी. त्यानंतर जवळच्या शिवमंदिरात जाऊन भगवान शिवाची पूजा करावी. संध्याकाळी प्रदोष काळात पुन्हा स्नान करून मंदिरात जावे. शिवलिंगावर गंगाजल, फूल, फळ, दीप, धूप आणि बेलपत्र, शमीपत्र, भस्म, चंदन अर्पण करावे.
नंबर सहा, शनिप्रदोष व्रताच्या दिवशी छायादान करण्याचे विशेष महत्त्व आहे. म्हणूनच शनिप्रदोष व्रताच्या दिवशी एका भांड्यात मोहरीचे तेल टाकून त्यात आपली सावली पाहून हे तेल शनी मंदिरात दान करावे. तेल दान करताना त्यात एक रुपयाचे नाणे अवश्य टाकावे. शनी महाराज सर्व कष्टातून आपल्याला मुक्त करतील. नंबर सात, जर एखाद्याला व्यवसायात वारंवार निराशा येत असेल तर शनी प्रदोष व्रताच्या दिवशी काळ्या कुत्र्याला गोड भाकरी खायला द्या. या उपायाने तुमचे निद्रस्त भाग्य जागे होईल. शनिदेवाचा कृपा आशीर्वाद मिळेल व तुमच्या व्यवसायात वारंवार निराशा येत होती ती दूर होईल. काळा कुत्रा हे कालभैरवांचे वाहन आहे आणि ते शिवाचे अंश आहेत. त्यामुळे तुम्हाला भोलेबाबांचा देखील आशीर्वाद प्राप्त होईल. नंबर आठ, शनी प्रदोष व्रताच्या दिवशी शिवलिंगावर एकशे आठ बेलपत्र अर्पण करा. असे म्हटले जाते की शनिवारी हे करणे खूप शुभ आणि फलदायी आहे. आपण इच्छित असल्यास उडीद डाळ, काळे काळे बूट, काळे कपडे आणि शनीचे संबंधित वस्तू दान करू शकता. असे म्हणतात की असे केल्याने व्यक्तीवर शनिदेवाची विशेष अशी कृपा राहते. नंबर नऊ, घोड्याची नाल शनिवारी घरात आणत नाहीत, पण व्यवसायात प्रगतीसाठी शनिप्रदोष व्रताच्या दिवशी घराच्या मुख्य दरवाजावर घोड्याची नाल लावा. असे केल्याने व्यवसायात प्रगती होईल. घोड्याची नाल तुम्ही अगोदरच आणून ठेवा. नंबर दहा, शनी प्रदोष व्रताच्या दिवशी उडदाच्या डाळीचे दोन वडे करावेत आणि संध्याकाळी सूर्यास्तानंतर या वड्यावर थोडे दही आणि शेंदूर लावावे. त्यानंतर हे वडे एखाद्या पिंपळाच्या झाडाखाली ठेवून यावे. मागे वळून पाहू नये. थेट घरी येऊन हातपाय धुवावे. वडे आणि दह्यामध्ये कोणत्याही प्रकारच्या मसाल्यांचा वापर करू नये. या उपायाने तुम्हाला शनिदोषातून नक्कीच मुक्ती मिळू शकते. नंबर अकरा, शनिप्रदोष व्रताचरण करताना महादेवांच्या शिवलिंगावर एकशे आठ बेलपत्र आणि पिंपळाचे पाने अर्पण करावे. शनिवारी हे करणे शुभ मानले जाते. यासोबतच यथाशक्ती अन्नदान, शनीशी निगडीत वस्तूंचे दान करावे. असे केल्याने तुमच्यावर ग्रहांचा अनुकूल प्रभाव पडतो आणि शनिदेवही प्रसन्न होतात असे सांगितले जाते. नंबर बारा, शनी प्रदोष व्रताच्या दिवशी भगवान शंकराच्या पूजेत अभिषेकाला विशेष असे महत्त्व आहे. भगवान शंकराला प्रसन्न करण्यासाठी प्रदोष व्रताच्या दिवशी गाईच्या तुपा शुद्ध तुपाने शिवलिंगावर अभिषेक करावा. हा उपाय केल्याने आरोग्यविषयी समस्या दूर होते, व्यक्ती आरोग्य संपन्न बनतो. नंबर तेरा, शनी प्रदोष व्रताच्या दिवशी पुराणानुसार महामृत्युंजय मंत्र हा अतिशय शक्तिशाली मानला जातो. प्रदोष व्रतामध्ये भगवान शंकराची विधिवत पूजा करत महामृत्युंजय मंत्राचा जप केला पाहिजे. असे केल्याने व्यक्तीच्या जीवनातील प्रत्येक संकट टाळता येते. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.
श्री स्वामी समर्थ.